हॅलो, नमस्कार, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे स्पेशल. आज चाललो आम्ही भाचीकडे पालघरला. दोन दिवस आम्ही तिच्या घरी जाणार आहे राहण्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता किती पाऊस आहे बाहेर. वातावरण पण मस्त असं झालेलं आहे बाहेर. खूप छान वाटतंय, गावी आल्यासारखंच वाटतंय. आणि रस्त्याला पण आज ट्रॉफिक आहे. आज का सॅटर्डे म्हणून का हो एवढं ट्रॉफिक आहे? हा, आठवड्यातले दोन दिवस सुट्टी, त्यामुळे लोक बाहेर पडलेत, त्यामुळे ट्रॉफिक आहे रस्त्याला. बघू शकता मस्त हिरवळ, सगळं जंगल कसं दिसते हिरवळ हिरवळ. मुंबईतून बाहेर पडलं की फिलिंग होतं गावचं. बघू शकता मस्त रस्ते, बाजूनी पण झाडं किती हिरवीगार झालेत, मस्त वाटते बाहेर. काय मस्त वातावरण झाले, मस्त वाटते इकडे. पण मुंबईच्या बाहेर पडले तर वातावरण फ्रेश वाटतं, ट्रॉफिक भारी वाटतं असं बाहेर, मुंबईच्या बाहेर असं बाहेर पडलं. एक दीड तास लागला ना हो आपल्याला, खूप ट्रॉफिक, पाऊस होता रस्त्यात, एक दीड तास लागला आम्हाला. आणि पाऊस पण खूप छा जास्त होता रस्त्याला आणि रस्त्यांची पण कामं चालले, त्यामुळे रस्त्याला खूप ट्रॉफिक होतं, त्यामुळे एक दीड तास लागलाच आम्हाला. आता आम्ही पोहोचले आहे मनोर गावामध्ये. इथून किती अर्धा तास लागेल ना आपल्याला? हा, इथून मनोर गावापासून उमरोळीपर्यंत एक अर्धा अर्धा तासापेक्षा कमीच लागेल. आम्ही एवढ्या वेळेत पोहोचन. तर चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मनोर गाव. मनोर गावामधून आम्ही जाणार आहे. तर चला बॅक कॅमेरा करते. हे मनोर गावातलं मार्केट आहे, म्हणजे बाजारपेठ असते ती आहे बाजारपेठ. बाजारपेठ आहे.
कोल्ड्रिंक आण ना. जा ना, जा ना.
तर भाचीच्या मुलांना खाऊ आणायला गेले.
इथे बघ असं.
पाऊस खूप आहे, त्यामुळे समोसे वगैरे काय आणायचे आहेत, खायचे त्यांना ते घेऊन. तर मनोर मार्केटमध्ये आले, मुलांना काय समोसे वगैरे पाहिजेत खायला, ते समोसे घ्यायसाठी गेलेत. पाऊस पण खूप छान पडतोय आणि अशा वेळेत तर तळलेल्या वस्तू तर खूपच आवडतात, खाण्याची इच्छा खूप होते, त्यामुळे वडापाव किंवा समोसे वगैरे आणायला गेलेत.
चला, बाहेर पण पाऊस खूप आहे. तर त्यांनी काय आणले बघूया. काय समोसा आहे की वडापाव आहे?
समोसा.
समोसा पाव आणले. चला, मी दाखवते. चला, पोरांसाठी समोसे आणि पाव सुद्धा घेतलेले आहेत.
जरा पुढं पुढे घ्यायची ना गाडी मग.
समोसे पाव घेतलेत.
रिक्षावाला थांबल्या लगेच ट्रॉफिक लागलं.
तर हा घाट सुरू झालाय, वाघोली घाट. आणि बघू शकता पाऊस तर खूप मोठा पडून गेलेला आहे. आणि ज्या झाडं तर किती भारी वाटतं, हिरवेगार आणि डोळ्यांना पण एकदम मस्त वाटतं, असं छान वाटतं हिरवंगार. आणि पाऊस तर खूप पडतो इथे आणि सगळं धुकं दिसते, बघू शकता. तुम्ही बघू शकता वरून कसं उमरवली गाव दिसते. माझी भाची राहते, ते बंगला आहे, वरच्या रूमवरती राहते, खाली रूम बंद आहेत, पण ती वरती राहते. पण कसं बघू शकता कसं संध्याकाळचं वातावरण छान दिसते आणि पाऊस लागून गेलेला आहे.
आम्ही आत्ताच अर्धा तास झाला येऊन फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि आता माझी भाची स्वयंपाकाला लागल्या. तर काय बनवतात चला तर तुम्हाला मी रेसिपी पण दाखवते.
तुम्ही काय काय बनवायला घेतलेस तू आमच्यासाठी खास स्पेशल?
बिर्याणी. हो.
चला, काय काय टाकले यात? चिकन, दही आणि काय टाकले?
दही.
चिकन मसाला सुहानाचा ना?
नाही, बिर्याणी मसाला.
हां, सुहानाचा बिर्याणी मसाला टाकलाय. अजून?
आलं लसणाची पेस्ट.
आणि तांदूळ कधी भिजत टाकलेत? किती, एक तास?
एक तास झाला.
बघू शकता तांदूळ छान असे भिजले. आता हे किती अर्धा तास ठेवणार मुरायला?
हो.
खूप छान बनवते बिर्याणी. आम्ही आले की आमचा बेत असतोच तिचा बिर्याणी बनवायचा. आणि इकडे काय ठेवलंय? अच्छा अच्छा, राईस उकडून घ्यायसाठी तिने टोप मोठा ठेवलाय भरून.
पाणी भात शिजवून.
हे काय टाकलं? लाल तिखट. हा कुठला मसाला आपला? कोल्हापूरचा आगरी मसाला.
आगरी.
बघू शकता, नुसती मिरची पावडर ना का गरम मसाला पण आहे?
गरम मसाला पण आहे.
आता आता एक एक जीव करून ठेवणार ना?
हो.
किती, एक तास?
हा.
तुला कसं वाटतंय आम्ही आले?
छान, मस्त.
माहेरची पाहुणी आहे होय? माहेरची पाहुणी आल्यासारखं वाटतं तिला.
हो. हा.
आणि ती आले की त्या मुलांसाठी हे स्पेशल बनवतीस. स्पेशल आहे तिचं हे chicken biryani, chicken fry, chicken fry आणि चिकन बिर्याणी.
आणि chicken fry.
अर्धा तास झालेले आहे चिकनला मसाले वगैरे लावून मुरायला ठेवलेले आहे. आता हे कढईमध्ये शिजवून गेला ना,
हो.
बघू शकता मस्त असं राईस तिचा मस्त असं हे झालेलं आहे. आणि तांदूळ तर बघू शकता एकदम खुले खुले झालेले आहेत. त्यामुळे आम्हाला खूप तिच्या हातची बिर्याणी खूप आवडते. आता इकडे काय करणार आहे तो?
हे चिकन शिजवून घेणार.
आता चिकन ती फ्राय करून घेते ना, शिजवून घेणार.
हम्म.
आणि लेअर लेअरवाली ना?
हा, नंतर मग कांदा टोमॅटो दुसरी फोडणी देईल.
हां, लेअर. आता हे काय करते तू?
चिकन शिजवून घेणार वेगळं कढाईमध्ये एका.
अच्छा, हां हां. आले आम्ही इकडे आले की तिच्याकडे चिकनची बिर्याणीचंच बेत असतं. मला पण नाही जमत एवढी चिकन बिर्याणी. आम्ही केलं तर डायरेक्ट शिजवूनच घेते, पण ही लेअरवाली छान बनवते, त्यामुळे ती आली की हेच बनवते चिकन बिर्याणी.
शांती आता चिकन परतून घेणार ना?
हो, शिजेल थोडा वेळ चिकन कडेला.
हां हां हा चालेल. बघ आता बिर्याणीची तयारी चालली आहे. टोप टाकले, तेल टाकले, त्यामध्ये काय टाकले? कांदा टाकले ना?
हो, कांदा, हा टॅमॅटोची प्युरी टाकायची.
मागून आता ही टॅमॅटोची प्युरी बनवली आहे. किती टॅमॅटो टाकले?
ती
तीन टॅमॅटोची प्युरी केलेली आहे, ती आता घालून घेणार आहे ती.
आणि हे चिकन शिजले.
आणि हे चिकन बघू शकता छान असं शिजलेलं आहे. आता लेअरवाली करणार ना?
कांदा वगैरे बनवून
चिकन फ्राय झालेलं काढलेलं आहे. तिकडे कांदा सुद्धा भाजतोय. आता टॅमॅटो टाकला ना त्यात?
हो, कांदा भाजल्यानंतर कांदा एकदम लाल होतो पण भाजला.
फक्त मला हे करा, मॅक्सी घालायचं पण हे करायचं नाही पण यामध्ये आता आलं लसण पेस्ट टाकलं.
झालं ना?
कांदा बघू शकता छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आलं लसण पेस्ट सुद्धा छान अशी परतून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. यामध्ये काय नंतर काय टाकणार? टॅमॅटोची प्युरी टाकणार ना?
टॅमॅटो.
हां, यामध्ये टॅमॅटोची प्युरी सुद्धा टाकली, ती पण तेल सुटेपर्यंत परतून घेणार ना?
हो, एक जीव
बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे.
थोडं मुरलं की ते भात टाकला का झाला, थर काढून घेऊ.
आता यामध्ये काय करणार? ही मुरायसाठी ठेवलंस.
हे हा काढून घेऊन नंतर मग थर लावेल.
म्हणजे कांदा आणि टॅमॅटोची प्युरी टाकली, त्यामुळे ते चिकनला पूर्ण. हा दुसरा लेअर बनवलाय. साधा राईस टाकल्यानंतर चिकन टाकलंय. आता वरून एक राईसचा लेअर दिला तिनं.
कधी झाला मी बनवते, शॉर्ट्स बनवते.
आता दीदीला फोन करायला येत नाही.
हा फूड कलर आहे, मी बिर्याणीवरती घालून घेतो. मी बिर्याणी दिसायला पण खूप छान दिसते. त्यामुळे
बघू शकता आता बिर्याणीचा खरा कलर दिसायला लागला वरून कोथिंबीर टाकल्यामुळे. कोथिंबीर सुद्धा टाकलेले. आता दहा मिनिटासाठी मी गॅसवरती ठेवून घेते.
चला आमचं जेवण वगैरे झालं. छान जेवण केलेलं माझ्या भाचीने. आणि भाचीची ही दोन मुलं आहेत, एक माझी मुलगी आणि भाचीची मैत्रीण आहे. तर ती बोलली की चला आपण आज टाइमपास करायचा, गेम वगैरे खेळायचा. तर आम्ही इथं गेम खेळत बसले, चोर शिपाया, चोर शिपाया राजा राणी ही गेम आमच्या काळापासून आम्ही हा गेम खेळले. त्यामुळे तो गेम आम्ही खेळत होते, पण खूप मजा आली.
घरात पण केला.
त्या दोघींचं काय चाललंय? हा म्हणजे काय लग्नाला चाललेत गजरा बनवायला?
आबोलीची फुलं पाहिजे. मोगऱ्याचा सीझन आहे आता.
तुम्हाला माहितीये आबोलीची फुलं?
आम्ही चाललो. हो, त्यांच्या वाडीत पण ना
आम्ही चालले धबधब्यावर.
कळीच आहे ना?
हा हा, ते वाला.
छान वाटतं ते.
गावी आमच्याकडे एवढे असे कळ्या तोडत नाहीत, फुलला तरच तोडतात, नाही असे नाही तोडत.
हा, त्या तिला.
ठीक आहे, आता मी गजरा बनवत आहे मस्त.
हा.
ठेवते तिला. ट्राय करू, खूप वर्षानंतर ट्राय करते.
आई कसं करते तिच्याकडं
मामीकडून बनवून घेणार होतो.
कारतीक धागा दे.
करून घ्यायची सगळं गजरा बनवून देईल म्हणून.
श्रावणी, श्रावणी दीदीला ती फुलं दे ना जोडून.
मी ती नाही, ती नाही वाला बनवते ती.
हा बघा.
ती मला येत नाही तो बनवायला.
या दोघी लग्नाला उद्या चालले, त्यामुळे गजरा बनवायचं चाललंय. इकडे दीक्षिता पण बनवते. आणि श्रावणी, तुझा अभ्यास कसला चाललाय का? चोर शिपायाचा गेम करून.
ए, आम्ही चिठ्ठी फ्लावर जाते ना, त्याचे मार्क्स आले ते बघायचे.
अच्छा, हा हा. आणि जो कमी मार्काने असेल ना त्यांना आईस्क्रीम द्यायचे.
तर कोण
पुढे मार्क जास्त वाढले त्याला आईस्क्रीमची पार्टी द्यायची.
गजरा जातात पण येतच नाही.
काय, ज्याचा नंबर येईल ना आणि ज्याचा झिरो येईल त्यांना आईस्क्रीम नंबरवाल्याला द्यायचा.
पण हा, पण ते पण पहिला, दुसरा, तीन, तिसरा, तीनच नंबर असतील.
हा. हं, चालेल चालेल.
चौथा झिरो असतील.
झिरोवाले ना फर्स्टवाल्याला हे द्यायचं, आईस्क्रीम द्यायचं.
आईस्क्रीम.
हां,
झिरो वाल्यांनी सब तिन्ही नंबर्स वाल्यांना आईस्क्रीम.
आईस्क्रीम द्यायचं.
आपण रूल्स बनवाय हे करायचे, ज्याने जास्ती पाडले त्याने आईस्क्रीम सगळ्यांना खायला लावायचे.
हो हो.
गजरा तयार झालेला आहे, आपण बघू शकता.
छान वेणी वाटते ना असं आंबाडीत घालतात तसे.
फुले अजून बनवते ना. हा माझा
खूप छान दिसतंय.
हां
दाखव ना.
फुल कसा कसा.
आता पूर्ण होईल.
हा, छान दिसतोय बघ असं एकदम टाईट.
हा दा- अगं हा पण दाखव.
इकडे दे.
हा मी पण मी पण माझा गजरा खराब केला.
अरे इकडे कुठे, इकडे समोर. अच्छा, मार्क ह्या गजऱ्याला जे मिळणार, ह्याला एवढी जास्ती नाही मिळणार.
हा काठीवरचा आहे आणि तुम्ही ह्याचं सांगा ना.
हा घाटीवरचा आणि हा विणल्याला सुतलीचा.
हा सुतलीचा. हम्म.
आता हा फ्रीज मध्ये ठेवू.
डबा आण ना, तो कुठे गेला? त्याच्यात भरून ठेवायला दुसरे पण ठेवायला.
मस्त बनवलं. आणि ते पिंक कलरमुळे ना छान दिसतोय असा, व्हाईट पिंक आणि ग्रीन
हो. मला येतच नाही ना शिकवायला.
सांगा ना का मी उद्या उद्या फिरायला जाणार आहे.
तिन्ही कलर छान वाटतात.
आता उद्या फिरायला जाणार आहे तेव्हा
आमच्या नवीन ब्लॉग बघू शकता तुम्ही.
हा घालून जायचं.
मामीसाठी, दीक्षिता आणि मामी. हा मामींसाठी.
आणि आणि दुसरा आहे तो दिदीसाठी.
आंबाडी घालावी लागेल मला अशी.
गाडीत लावायला.